क्रिया करायची आहे हे सगळं लोकांना सांगा. याचा कुठेही काही अंदाज नाही. नगरपालिकेचे जे वाहनं आहेत ते वाहनं कशा पद्धतीनं तुटून मोडून पडलेली आहेत, तुम्ही शहरात, मी तुम्हाला आज माझ्यासमोर जर तुम्ही आले तुम्हाला दाखवून देतो मी की किती ठिकाणी ती वाहनं मोडून पडलेली आहेत आणि ती कंत्राटदारानं सुधरवायची असतात, परंतु तसं झालेलं नाही. हे जे कचरा जो तुमच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये जेव्हा कचरा घेऊन जाण्यात येतो, नेण्यात येतो, त्या ठिकाणी मोठा तो काटा लावलेला असतो, तोल काटा. त्या तोलकाट्यावर त्याचं वजन करायचं असते आणि त्याच्यानुसार मग त्याचं बायफर्गेशन करून त्याचा सगळा त्याचा जो लेखाजोखा ठेवायचा असतो. परंतु तसं काही झालं नाही. तो जर तुम्हाला तोलकाटा पाहायचा असेल तर माझ्यासोबत चला. नगरपालिकेमध्ये लाखो रुपये खर्च करून विकत घेतलेला तोलकाटा तो जसाच्या तसाच पडलेला आहे. आणि हे कशामुळे झालेलं आहे? हे याच्यामुळे झालेलं आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका बंद झाल्या. किती आज 4 वर्ष झाले नगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आहेत. त्या काळात प्रशासक आलेला होता आणि प्रशासक म्हणून सर्व अधिकार यांनी बेंबरे नावाचे जे मुख्याधिकारी होते त्यांच्याकडे दिलेले होते. त्यामुळे ठरावसुद्धा घेण्याचे अधिकार त्यांचे, खर्च करण्याचे अधिकार त्यांचे, सगळे अधिकार त्यांचे. आणि ते बावलो कोणाच्या हातचे? भारसाकळेच्या हातचे. त्यामुळे भारसाकळे ज्या तालावर त्यांना नाचवतील त्या तालावर बेंबरे नाचले आणि त्या पद्धतीने हा सगळा प्रकार झालेला आहे. आता दुसरा प्रकार तुम्हाला सांगतो, अजून दुसरा प्रकार कसा आहे. आमदार बाजोरियाच्या निधीमधून रस्ता झाला. आता हा रस्ता तुमच्या समोरचा रस्ता इतका मोठा, यातला थोडासा एक तुकडा आहे. हा तुकडा तुमचा जो झालेला आहे, हा तुकडा लहानसा तुकडा, मधला तुकडा बाजोरियाच्या खर्चा निधीमधून करण्यात आलेला आहे, बरोबर आहे. नंतर भारसाकळेच्या निधी आला लगेच दोन महिन्यांनीच लगेच, आणि हा रस्ता मग इथून तिथपर्यंत पूर्ण करण्यात आला. म्हणजे मधला जो रस्ता होता, जो तुकडा बाजोरियाकडून करायचा होता, तो बाकीच होता. त्याचं बिलही निघालं, त्याचं सगळं झालं, तो रस्ता झालाच नाही. आणि त्याच्यावर भारसाकळेंचा रस्ता झाला आणि तो जो मधला जो रस्ता होता तो दबून गेला आणि ते पैसे तसेच दबून गेले. अशा पद्धतीचा भ्रष्टाचार हा भारसाकळेंच्या कालावधीमध्ये झालेला आहे. आणि भारसाकळे हे कोणत्याही गोष्टीत या शहराच्या लायकीचेच नाहीत, कारण ते पाहिले दर्यापूरचे, ते दर्यापूरचे माणूस असल्यामुळे त्यांचा अकोटशी काही संबंध नाही. परंतु इथे येऊन बळजोरी करून लोकांच्या हिंदुत्वाच्या भावनांना हात घालून त्यांच्याकडून मतं मागायची. आणि हिंदुत्व कसं, तर भारसाकळेचं हिंदुत्व तुम्हाला सांगतो. आपण या क्षणी उभे आहोत नरसिंह महाराजांच्या यात्रेच्या ठिकाणी. ही समोर यात्रा भरलेली आहे
यात्रा चौक आहे आणि सध्या यात्रा भरलेली आहे. तुम्ही नुकताच रस्ता बघितलाय,
आणि याच्या बाजूलाच इकडून नरसिंह महाराजांचं मंदिर आहे.
मंदिर आहे. हो,
आणि या मंदिरामधून नरसिंह महाराजांचे गुरु होते मियाँ साहेब. मियाँ साहेबांकरिता पालखी जात असते दरवर्षी. ती पालखी जाते उमऱ्याला आणि त्या पालखीला खांदा देऊन ती पालखी इथून समोर घेऊन जावी लागते. आणि हिंदुत्वाच्या नियमानुसार, हिंदू पद्धतीनुसार जेव्हा तुम्ही तुमच्या कोणत्या धार्मिक महामानवाच्या जेव्हा पालख्या उचलता तेव्हा तुमच्या पायामध्ये पादत्राणं नसावीत.
पायात चप्पल घालून तुम्ही कोणती गोष्ट करू शकत नाही, दर्शनसुद्धा करू शकत नाही, पायातली चप्पल काढून तुम्हाला करावं लागते. आणि आमदार भारसाखळे यांनी पालखी उचललेली आहे नरसिंह महाराजांची, त्यांच्या पायात पाक आहे.
गर्दी.
आणि हिंदुत्वाच्या गोष्टी हे करतात, लोकांना हिंदुत्वाच्या नावावर मूर्ख हे लोक बनवतात. आणि हे स्वतः नरसिंह महाराजांची पालखी पायात चपला घालून हे उचलतात आणि याच्याबद्दल पेपरमध्ये सुद्धा आलेलं आहे आणि सर्व लोकांना ठाऊक आहे. अशा पद्धतीने यांनी लोकांशी अतिशय प्रतारणा केलेली आहे. अशा पद्धतीने लोकांना मूर्ख बनवणं सुरू आहे. त्यामुळे आम्हाला आता असं वाटते की हा इथे बदल होणं अतिशय आवश्यक आहे. भारसाकळ्यांच्या हातातले बाहुले इथे आता नगराध्यक्ष नकोत. त्यांच्याजवळचे जे नगरसेवक आहेत, ज्या नगरसेवकांनी नगरपालिका अगदी पिळून पिळून खाल्लं. म्हणजे मी रोज नगरपालिकेत ह्याकरता जातो की भारसाकळ्याच्या लोकांनी नगरपालिका चोरून तर नेली नाही ना, अशी अवस्था, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून मी रोज नगरपालिकेत जाऊन पाहतो की यांनी काय चोरून नेलं, अशी अवस्था.
अशी अवस्था आहे. आणि सध्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे नरसिंह महाराजांचं मंदिर सुद्धा या बाजूला यात्रा चौक आहे आणि आजचा दिवस जो आहे तो यात्रेचा भरलेला आहे. त्यांनी लाईव्ह दृश्य आपल्याला दाखवले की आमदार भारसाकळे सरांनी ती यात्रेमध्ये ते उचलत असताना, कुठलंही धार्मिक कार्य करत असताना खरं तर पायातल्या पादत्राणी जी आहे ती चप्पल आपल्याला बाजूला ठेवावं लागतात आणि त्यांनी ते फोटोसहित आपल्याला पुरावे दाखवले आहेत. अशी एक नाराजी आमदार भारसाकळे यांच्याविषयी आपल्याला अकोटवासियांमध्ये दिसून येत आहे.